दैनिक संध्याचं संध्या नमस्कार मी गौरी आपण आज केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी भारताचा अंतरिम अर्थसंकल्प सादर केलाय यावेळी हा विकसित भारताचा संकल्प सांगणारा अर्थसंकल्प असल्याचं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय पाहूयात माननीय अर्थमंत्री श्रीमती निर्मला सीतारामन यांनी मांडलेला अंतरिम अर्थसंकल्प विकसित भारताचा संकल्प सांगणारा अर्थसंकल्प आहे विशेषतः गरीब मध्यमवर्गीय महिला शेतकरी आणि युवा या सर्व घटकांकडे विशेष लक्ष या अर्थसंकल्पाने दिलेला आहे एक कोटी लोकांना रूफटॉप सोलर देऊन तीनशे रुपयापर्यंत वीज मोफत देण्याचा विषय असेल किंवा गरीब मध्यमवर्गीय झोपडपट्टीत राहणारे आणि चाळीत राहणारे यांना स्वतःचं घर घेता यावं किंवा आहे ते घर विकत घेता यावं याकरता योजना तयार करण्याचा संकल्प असेल की ज्यातनं मोठ्या प्रमाणात मदत होणार आहे विशेषतः करता जो एक मोठा फंड तयार करण्यात आलेला आहे की ज्यातनं इनोव्हेशन होणार आहे एक लाख कोटीचा फंड की ज्याच्यामध्ये कुठलाही इंटरेस्ट रेट चार्ज केला जाणार नाही यामुळे एक मोठी स्टार्टअप आणि इनोव्हेशनची इकोसिस्टीम युवांकरता तयार होणार आहे आणि त्यातनं रोजगाराची निर्मिती होणार आहे विशेषतः लखपती दिदी हा जो कार्यक्रम आहे की ज्याच्या अंतर्गत तीन करोड भगिनींना लखपती बनवण्याचा कार्यक्रम हा अत्यंत महत्त्वाचा आहे आणि त्याचवेळी नऊ कोटी महिलांकरता मोठ्या प्रमाणात सेल्फ हेल्प ग्रुपच्या माध्यमातनं जी काही क्रांती आणण्याचा प्रयत्न आहे तो देखील मला असं वाटतं अत्यंत स्तुत्य आहे विकासाच्याकरता जवळपास अकरा लाख कोटी रुपयाची गुंतवणूक करण्यात येते आहे ज्याच्यामध्ये नवीन रेल्वेचे कॉरिडॉर्स ज्याच्यामध्ये नवीन रस्ते ज्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात वेगवेगळ्या प्रकारचे इन्फ्रास्ट्रक्चर हे तयार करण्यात येणार आहे आणि हे सगळं करत असताना विशेषतः शेतकऱ्यांकरता नॅनो डी ए पी ही जी संकल्पना आणलेली आहे ही अत्यंत महत्वाची संकल्पना आहे आणि शेतकऱ्याच्या शेतमालाला भाव मिळाला पाहिजे आणि थेट मार्केट लिंकेज मिळालं पाहिजे याकरताच्या विविध योजनांचा जो उहापोह करण्यात आलेला आहे तो देखील अत्यंत महत्वाचा आहे एकूणच जर आपण हे अंतरिम बजेट बघितलं तर विकासाची दिशा सांगणारं पण त्याचवेळी आर्थिक शिस्त पाहणारं अशा प्रकारचं हे अंतरिम बजेट या ठिकाणी मांडलेलं आहे आणि त्याचवेळी विकसित भारताचा रोडमॅप काय हे आम्ही जेव्हा पूर्ण बजेट मांडू सांगू अशा प्रकारचा आत्मविश्वास देखील माननीय अर्थमंत्र्यांनी दाखवलेला आहे मी माननीय अर्थमंत्र्यांचे मनापासून आभार मानतो आणि अभिनंदन करतो महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्वाच्या बातम्या पाहण्यासाठी यु न्यूज युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल ऐकून प्रेस करा